हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी अर्चना. तर आज आम्ही निघालो होतो कार्यक्रमासाठी बाहेर. तर कार्यक्रम होता आईंची ना काकू आहेत त्यांचा आहे ना पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव होता, तर त्यासाठी आम्ही सगळे निघालो होतो. आमची सगळी फॅमिली कार्यक्रमासाठी आलेली होती.
हो, अनेक विचारांचं कालूर डोक्यात आहे. का साठ हजार वेळा विचार येतात, सायकोलॉजिस्ट सांगतात दिवसभरात किती वेळा? साठ हजार वेळा. सगळेच विचार कामाचे येत असं नाही, आणि बिगर कामाच्या विचारांनी घर केल्यामुळं पागल झालेत लोक. मला सांगा, महिला.
नेहमी बघावं आणि या समाजासाठी काही करता येईल का तेही आपण बघावं. आता एवढं समाजाच्या ऋणातूनही मुक्त होऊ शकत नाही, परंतु आमच्या पंढरपूर या ठिकाणी आमच्या धर्मशाळेचं काम चालू आहे आणि आमचे आदरणीय एकनाथ बाबा तिचे अध्यक्ष आहेत. एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या धर्मशाळेसाठी आमच्या मिठे परिवाराकडून एक छोटीशी देणगी ही मी आदरणीय
लता मावशी, चंदा मावशी, वैशू मावशी सगळ्या आलेल्या होत्या. भारती मावशी, मामी, इकडे ना छकुलीताई सर्वजण आलेले होते आमचे फॅमिलीचे.
काय झालं?
नाही नाही, सकाळी वैदिक करायचं आणि संध्याकाळी वर माला कर.
गौरव भाऊंचा का? हा,
सकाळी वैदिक पण करायचं, संध्याकाळी मोठे लग्न पण करायचं. पण माझ्या अशी इच्छा आहे, एकदाच लग्न करू, एकदाच फायनल करू.
याला म्हणलं सकाळी वैदिक करून संध्याकाळी एक वरमाला करू डायरेक्ट डायरेक्ट त्याचा सेट बीट आजचा डायरेक्ट.
लय धावपळ होती घरच्या माणसांची.
आम्ही आहे ना धावपळ करायला, तू काय ते, तू फक्त आरामशीर एसी मध्ये बस, आम्ही आहे धावपळ करायला.
मी घेईल बघ.
भाऊ भाऊचा जबाबदारी घेत असाल तर मग सकाळी वैदिक करून संध्याकाळी लक्षण करू, नाही तर मग फक्त संध्याकाळी.
आम्ही घेतो ना जबाबदारी.
अरे मी आपल्या फॅमिलीची सर्व जबाबदारी घेईल, टेन्शन
मग काही मग काही टेन्शन नाही, शंभर.
तर कीर्तन आहे ना शंकर महाराज शेवाळे जी टॉकीजवर त्यांचं कीर्तन असतं, तर ते आलेले होते कार्यक्रमासाठी. तर इकडे ना जेवण झाल्यानंतर सगळे पण बसलेले होते. तर खूप छान कार्यक्रम झाला. आमची सगळी फॅमिली एकत्र आली की आम्हाला वेळेचं भानच नसतं. तर आम्ही सगळे मस्त गप्पा मारत होतो इकडे आणि जेवण वगैरे सगळ्यांची झाली होती. हवा पण मस्त सुटली होती. तर सगळे जण मिस्टरांच्या गप्पा ऐकताय, मिस्टर <laughs> मध्ये बसून सगळ्यांशी गप्पा मारत होते ना, तर सगळेजण मस्त ऐकत होते. आणि आम्ही ना जेवणासाठी गेलो होतो, तर उशिरा आलो, मग मागेच बसलो होतो. तर छान वाटत होतं, सगळेजण असे एकत्र आले. आणि त्यानंतर आम्ही आता निघालो होतो भारती मावशीच्या घरी, कारण की खूप आग्रह झाला त्यांचा की आता चला घरी.
सगळेजण एकत्र आलं की असं वाटतं जाऊच नाही घरी, त्यामुळे मग सगळे पण भारती मावशीच्या घरीच थांबले. तर दमले होते सगळे, मग कोणी आराम करत होतं. तर सगळे दुपारची वेळ झाली होती ना, तर कंटाळा आला होता सगळ्यांना. तर मग मावशीन ते पण झोपलेले होते. तर इकडे सगळ्यांच्या आमच्या गप्पा चालू होत्या मस्त. मिस्टरांना पण कंटाळा आला होता, ते पण पडले होते. तर चालू होते गप्पा आमच्या मस्त इकडे. सुवर्णाताई तुम्हाला दिसत नाही आहे, तर ते कार्यक्रमासाठी आलेल्या नव्हत्या, कारण की त्यांना आहे ना लाडूंच्या ऑर्डर द्यायच्या आहे ना, तर त्या कंप्लीट करत होत्या, त्यामुळे त्यांना काही जमलं नाही. तर कार्यक्रमावरून आहे ना आम्ही ना भारती मावशीच्या घरी आलेलो आहे. तर आता सगळेजण इथंच थांबणार आहे संध्याकाळी पण. आता काही आराम करताय आणि गायत्रीने सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे. तेजूताई चहा ठेवताय का? ठेवा ठेवा, मस्त चहा ठेवताय. इकडं काकांनी दूध आणलंय ना.
हम्म, गाईचं म्हशीचं दूध.
इकडं मावशी त्या कोथिंबीर निवडताय आई मावशी.
थोडा तरी पण थोडं चांगलं केलं ना, मग तो थोडा जरी केला तरी
हा मावशींना छान चहा प्यायचंय का?
अगं लय ठेवी दे मग तू फ्रीज मधून आणला.
आज आहे ना आम्ही सगळे भारती मावशीच्या घरीच थांबलोय. गायत्री मी पोळ्या करते आणि बाकीचे सगळे बाहेर भाजी वगैरे करते मावशीन ते. संध्याकाळी पण मावशींचा जेवणासाठी खूप आग्रह झाला, तर मग आम्ही सगळ्यांनी मिळून पटकन असा स्वयंपाक केला. तर मी इकडे ना पीठ मळून पोळ्या करत होते आणि ना गायत्री भाजत होती आणि बाहेर आहे ना मावशीन त्या भाजीची तयारी क करत होत्या. तेजूताईंनी बाहेरच चहा ठेवला होता सगळ्यांसाठी. तर आम्ही ना आता एक गायत्री मस्त पोळ्या भाजते इकडं.
या जेवायला सगळे.
<laughs> जेवायला बोलवलंय गायत्रीने सगळ्यांना.
बाहेर नेली, इथं नाही आहे.
नेली. इकडे ना मस्त भाजीची तयारी केली होती मावशीन त्यांनी. आता आहे ना मावशी मस्त आहे ना भाजी फोडणी देत आहे. तर त्या मला विचारत होत्या तेल एवढं बासकी, तर त्यां त्या ना मी त्यांना सांगत होती की टाका अजून. आणि इकडे मावशी ना आता भाजीला छान अशी फोडणी देत होत्या. तर मावशींच्या हातच्या भाज्या पण खूप छान असतात. मला तर त्यांचा मसाले भात आहे ना खूप आवडतो. त्यांना मी कधी पण सांगते की तुमच्या हातचा हिरव्या मिरचीचा भात करून आणा असं. तर छान वाटतं असं कोणाच्या हातची काहीतरी नवीन रेसिपी खायला. आणि आमची सगळी फॅमिली एकत्र आली की कोणालाच असं वाटत नाही की लवकर घरी जावा. तर सगळ्यांना खूप छान वाटतं. तर आता इकडे सगळेजण बसलेले होते, कोणी काहीतरी काम प्रत्येकाचं सुरू होतं. कोणी लसूण निवडत होतं, कोणी कोथिंबीर निवडत होतं. रिकामं असं कोणीच बसलेलं नसतं आमच्याकडे. तर कामं पण चालू होती, स्वयंपाक पण चालू होता आणि गप्पा गोष्टी पण चालू होत्या. तर मस्त अशी फोडणी दिली होती मावशींनी झणझणीत. तर छान छान लागली भाजी खाल्ल्यानंतर, तर खूप टेस्टी लागली.
मावशींनी ना मसाला चांगला इकडे तळून घेतलेला होता, कारण की असा मसाला थोडासा पाण्यामध्ये फ्राय केला की तरंग छान येते. नंतर इकडे ना मस्त वांगे टाकले होते आता भाजीमध्ये आणि ते पण थोडेसे असे परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये गरम पाणी करून ओतायचा, तर खूप छान भाजीला कलर येतो आणि छान लागते भाजी. तर मी पूर्ण शूट काय भाजीचं घेतलेलं नाही, कारण की मला ना पोळ्या करायच्या होत्या, मग त्यामुळे थोडं शूट घेतलं. आता त्यांनी पाणी वगैरे ओतलं होतं आणि नंतर ना शेंगदाणे पण वाटण करून टाकलेलं होतं शेंगदाण्याचं पण.
एवढी भंगार साडी का बरं?
तर छान झाली होती भाजी.
कुठून घेतला ग राजे?
शालीमार
ए मा नातीचा एक व्हिडिओ घे ना, ते नाच करताना आता घे ना तुला ते गुन्हाचा नाच
घ्यायचं आहे ना आता, स्वयंपाक होता पहिलं.
लय काळं काढलं ग तू.
नाही चिंतन दादा यांनीच गुन्हा आणले लावून.
आमच्या तेजुताईंसाठी मस्त आहे ना गरम गरम भाकरी करून राहिले मी. तेजुताईंना खास आवडतं म्हणून.
अशा भाऊजाया एकच नंबर, जगात कोणाच्या नाही.
असं मग आहेच आम्ही जगात एक नंबर.
एक नंबर भाऊजाई माझी, ही दोन नंबर भाऊजाई, ती तीन नंबर.
मग आरू, ए आरू, जेवण करायला बसलीये. हसी मजाक आमची ना चालूच असते. तर तेजुताईंना आहे ना मजाकमध्ये बोलायची सवय आहे. तर आमच्या दोघी दोघींची ना चेष्टा मस्करी चालू होती. आणि इकडे सगळे पण आहे ना जेवण करण्यासाठी बसलेले होते. आम्हाला पण बसायचं होतं, तर ताईन ते सगळे पण बसलेले होते इकडे जेवण करण्यासाठी. तर वांग्याची भाजी, गवाराच्या शेंगा, भाकर, पोळ्या, सगळा स्वयंपाक खूप छान झालेला होता. आणि रात्रीच्या वेळेस आहे ना मस्त मोकळ्या हवेत जेवण करायला खूप छान वाटतं. खूप दिवसांनी असं बाहेर जेवण केलं ना, त्यामुळे छान वाटलं.
लागत होतं पल्लूनी सगळे संपवले असते, हे काय नसतं राहिलं.
का बरं? का बरं?
गॅस दिला मोठं करून
म्हणजे सगळे जेवायचं. आता मी बोलली मला फिरवता नाही, मला माहित नाही. काय म्हटलं फिरव ना टाकीकडे, फिरवला जसा मोठा झाला ना तो, मग मी कमी पण केलं लगेच.
शिव्या खेळत जा आता इकडं.
इथं शुभ्याचाच खेळ झाला. शुभम भाऊ, इथं आपलाच खेळ झालाय.
तर इकडे सगळ्यांची हसी मजाक तर चालूच होती. आणि हे ना भारता मावशीचं देवघर आहे, तर खूप छान आहे देवघर. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री.